रिलायन्स ग्रुपचे मालक मुकेश अंबानी यांचे पुत्र anant ambani यांचा प्री वेडिंग सोहळा गुजरातच्या जामनगरमध्ये होणार आहे. 1 ते 3 मार्च या कालावधीत हा प्री वेडिंग सोहळा संपन्न होईल. anant ambani आणि radhika merchant यांच्या प्री वेडिंग सेमिनारला जगातील दिग्गज हजेरी लावणार आहे. या कार्यक्रमासाठी टेक्नॉलॉजी बिझनेसमधले जगभरातले अनेक टायकून हे उपस्थित असतील. मेटाचे मालक मार्क झुकरबर्ग, गुगलचे CEO Sundar Pichai, सोनीचे CEO Kenichiro Yoshida यांच्यासारखे अनेक दिग्गज या सोहळ्याला हजेरी लावतील. आंतरराष्ट्रीय सुपरस्टार रिहाना तिची हिट गाणी यावेळेला सादर करणार आहे. इतर हायलाइट्समध्ये गायक अरिजित सिंग, प्रतिभावान दिलजीत दोसांझ, संगीतकार जोडी अजय अतुल, प्रसिद्ध जादूगार डेव्हिड ब्लेन यांच्यासह अनेक मान्यवर इथे आपली कला सादर करतील.